नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जुने कपडे किंवा शिलाई कतरण असेल त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापासून आपण सुंदर अशी पायपुसणी घरच्या घरी बनवणार आहोत. या ठिकाणी बघा मी एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे, ते आपण बघा अशी कट करून ना ओपन करून घेतली. मी हे खाली टाकणार आहे. तुमच्याकडे समजा जाड कापड वगैरे असेल समजा गाऊनचे वगैरे त्याचा सुद्धा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. बघा असं आपण एक कोणत्या पण साईजचा एक गोल असा आखून घ्यायचा आहे. बघा असं गोल कट करून घ्यायचा एक. आता हे खाली कसं आपण थोडेसे आपले सिल्की कपडे आहेत ते सरकू वगैरे नाही म्हणून या ठिकाणी मी हे शॉपिंग बॅगचं कापड घेतलेलं आहे. आता बघा आपलं जे शिलाई कतरण आहे किंवा जुने कपडे असेल ना त्याचे आपण असे 4-4 इंचाचे एक चौकोन कट करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे पण केले तरी चालेल, काही हरकत नाही. बघा इथे मी 4-4 इंचाचे असे, कारण माझ्या इथे कतरण आहे ते छोट्या साईजचं आहे म्हणून मी 4-4 इंचाचे घेतले. तुमच्या जर मोठं असेल तर मोठं पण करू शकते. चला तर मी सर्व याचे बघा असे या पद्धतीने सर्व चौकोन कट करून घेते कपड्यांचे. असंच माझ्या का बघा हे लहान लहान कतरण पडलेलं आहे, ते फेकून द्यायच्या ऐवजी आपण त्याची सुंदर पायपुसणी बनवणार आहोत. चला तर मी सर्व कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा मी सर्व कतरण असं कट करून घेतलं आहे. दुसरा एक साडीचा कापड आहे त्याचासुद्धा आपण बघा एक गोल कट करून घेऊ. हे आपण फक्त थिकनेससाठी टाकणार आहोत. तुम्ही असं बारीक बारीक तुकडे जरी असेल तरी ते पण टाकू शकते असे आथरून ना त्याच्यावरती. मग या पद्धतीने. आणि इथे मी एक साडीचा काठ घेतला आहे, कॉटनची साडी आहे तो काठ घेतलेला आहे, एकदम मऊ आहे पायपिंगसाठी. तर सर्वात अगोदर बघा आपण काय करायचं आहे, हे राऊंडला आपण कडेकडने शिलाई मारून घेऊ. थोडं जास्त ठेवलं म्हणजे थिकनेस चांगला होतो आणि पायपुसणी पण थोडीशी जाड होते. आता हा साडीचा कापड आहे तो आतच्या साईडने नाही, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही त्याचं. कॉटनचा वगैरे जर असं तर मी खालच्या साईडने टाकला असता. बघा एक्स्ट्राच आपण असं कट करून घेऊ. आता हे चौकोन आहे आपण एकाला एक असे जॉईन करून घ्यायचे आहे.
अशा आपण म्हणजे डिझाईन केलं दिसायला पण छान दिसतं ते. नुसते कापड वगैरे टाकत ते दिसायला छान दिसत नाही, म्हणून थोडी डिझाईन करण्यासाठी वरतून आपण हे छोटे तुकडे जॉईन करून डिझाईन तयार करणार आहोत। बघा असे एकाला एक सगळे जॉईन करून घेऊ आपण। एक असं म्हणजे मोठं कापड आपला तयार होतो। बघा या ठिकाणी आपले सर्व तुकडे जॉईन करून झाले आहे, असे 2 पीस तयार झाले आहे। आता हे 2 पीस सुद्धा आपण एकाला एक जॉईन करून घेऊ। बघा इथं 2 बघा चौकोन कमी वाटतात ते आपण जॉईन करून घेऊ। चला तर या ठिकाणी जॉईन करून घेतले आहे। बघा एकदम लहान लहान तुकड्यापासून बघा किती मोठा असा कापड आपला तयार झाला आहे। बघा तुम्ही अशी चौकोन सुद्धा बनवू शकता आणि गोल सुद्धा बनवू शकता। तुम्हाला हव्या त्या साईजचं आपण बघा असं कापड जॉईन करून हे करू शकतो। बघा काहीच अवघड नाही, खूप सोपी आहे आणि दिसायला पण छान दिसते। बघा आता याच्या आपण कडेकडे शिलाई मारून घ्यायची आणि थोडेसे आपण आडवे आणि उभे शिलाई मारून घेऊ, म्हणजे आपला जो वरचा कापड आहे तो असं तरंगल्यासारखा दिसणार नाही, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये खाली दाबला जाईल। चला तर बघा आता आपण पट्टी डबल फोल्ड करू। तुम्ही कुठल्या पण साईजने बघा लावू शकता। पट्टीला बघा थोडंसं मी फोल्ड करून घेतलेलं आहे, म्हणजे आपले दोरे वगैरे निघणार नाही।
तर त्या ठिकाणी बघा आपली पट्टी आहे ती जॉईन करून झाली आहे. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपण कट करून घेऊ आणि सुईच्या बाजूने बघा अशी 1 इंच अशी फोल्ड करून घ्यायची आहे गोलाकारमध्ये। या ठिकाणी बघा थोडंसं जाड असल्यामुळे सुईसुद्धा हे झाली होती, वाकली होती। बघा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी। आणि तुम्ही जर कालचा गोधडीचा व्हिडिओ जर बघितला नसेल तो पण बघा, खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी गोधडी शिकवली आहेत। याच्या एंड स्क्रीनला किंवा आय बटनमध्ये त्याचा लिंक देत आहे मी त्या व्हिडिओची। धन्यवाद।